खड्डे आणि pune यांचं एक अतूट नातंच आता निर्माण झाले असं म्हणावं लागेल. एरवी गायब झालेले हे खड्डे पा- पावसात थोडासा पाऊस पडला की लगेचच दिसायला लागतात. आता मी आहे स्वारगेट वरती, स्वारगेट बस स्थानकावरती. इथे पावसामुळे रस्त्याची चाळण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यामुळे नागरिकांना मोठा फटका बसतोय. खड्डे, त्यामध्ये साचलेलं पाणी यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. मात्र महापालिकेकडून अद्यापही खड्डे खड्डे दुरुस्तीच्या कामाला वेग दिला जात नसल्याची तक्रार नागरिकांकडून वारंवार करण्यात येते. मात्र खड्ड्यांची संख्या आता एवढी मोठी झाली आहे की दुरुस्तीच्या कामालाही वेग येत नसल्याचं दिसतंय. खरं तर शहराच्या मध्यवर्ती भागातील प्रमुख व अंतर्गत रस्त्यांसह उपनगरांमधील रस्त्यांची देखील मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. अ, पलीकडच्या साईडला पीएमपीचं बस स्थानक आहे. तिथून अ, कात्रज, आंबेगाव, हडपसर, पा पाषाण, कोंढवा, मुंढवा या येरवडा यासह शहरातल्या वेगवेगळ्या भागात अ, भागातून तिथून बस जातात. फक्त शहरातच नाही तर संपूर्ण राज्यात य- ब- स्वारगेट बस स्थानकावरून बस जातात. पण खड्ड्यांमधून वाहनं चालवताना चालकांना सुद्धा कसरत करावी लागत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच या खड्ड्यांमधून वाट काढून नागरिक आणि बस चालकांना प्रवास करावा लागतोय. एरवी गायब असलेले हे खड्डे थोड्याच पावसात दिसायला लागतात. त्यामुळे यावर प्रशासन त्यामुळे यावर प्रशासन काही उपाययोजना करणार की फक्त अपघात होण्याची वाट पाहणार आणि मग उपाययोजना करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.